घरच्याला फाट्यावर टाका लागू तुझ्या घरात एक सासून दोन सून आहे तर भांडू लागतील ना आता तुम्ही माझं ऐका फक्त खुशी चाला की करा राहू नका वेगळं फक्त कागदावर वेगळं कसं वा एवढ्या मोठ्या भगिनी आहे मला आपल्याला सांगितलं पाहिजे भगिनीला की मानाने एकनाथ शिंदे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले त्यांनी निर्णयाचा धडा काढावला सर्व घटकाला निर्णय या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतली आता विचार करा की आता तुम्ही कोण झालात सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या तुम्ही कोण झाला सर्व आता घरच्याला सांगता का या मी मुख्यमंत्री मी घाबरत नाही असं काही करू नका मुख्यमंत्री महोदयाने आता तुम्हाला महिन्याला किती द्यायला सुरुवात केली पंधराशे रुपये त्या पंधराशे रुपयाच्या बरोबर तुम्हाला पुन्हा काय मिळणार आहे तीन गॅसचे सिलेंडर आणि आता ही योजना किती लोकांना लागू होती घरातल्या फक्त दोन लोकांना लागू होती परिवारातल्या दोन लाख लोकांना लागू होती आम्ही मुख्यमंत्री महोदयाला बोललो साहेब एका घरात एक, एक सासू दोन सुना आहेत भांडू लागतील ना तो म्हणून असं घरामध्ये महिला आहेत तेवढ्या महिलाला देऊन टाका आता या जेवढ्या घरात महिला आहेत तरी तीन सुना असल्या एक सासू असली तरी चौघीला ही योजना मिळणार आहे त्यामुळे आता एक थोडीशी हुशारी तुम्ही करायची एका परिवारासाठी तीन गॅसचे सिलेंडर मुख्यमंत्र्यांनी घोषित केले आता तुम्ही माझा ऐका फक्त घोषित झाला की करा आता सासू वेगळी राहते हे तरुण पुढे हसला बा त्याला वाटत राहू नका वेगळं फक्त कागदावर वेगळं कसं वा सासू वेगळी वे सुना वेगळ्या मग तुम्हाला गॅस सिलेंडर वाढून भेटतील ना चार जण येत चार जण चार चार ती बारा गॅस सिलेंडर भेटतील तुम्हाला काय गेलं पंधराशे रुपये गॅस सिलेंडर अजून काय गेलं मुख्यमंत्र्यांनी लेख लाडकी लेख लाडकी म्हणून तुमच्या घरामध्ये मुलगी आली मुलीच्या खात्यावर नोंद केली की, की पाच हजार पडतात पंधरा वर्षाची बोलवी झाली तर पोलीच्या खात्यावर एक लाख रुपये पडतात एक लाख रुपये मुख्यमंत्र्यांनी कृषी योजना हो महिलासाठी जाहीर केली लेख लाडकी योजना